लवकरच नवरात्र सुरू होत आहे आणि प्रत्येक घराघरात कुणाचा ना कुणाचा उपवास असतोच आणि या उपवासासाठी आज आपण अगदी सोप्या पण तितकाच खायला टेस्टी होणारे उपवासाचे अप्पे बनवणार आहोत. बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून तितकेच मऊसूत असे अप्पे बनवूया. आप्प्यासोबत खाण्यासाठी उपवासाची चटणी पण बनवणार आहोत. नमस्कार, मी शुभांगी, शोभाज किचन अँड मोरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. मी इथे एक कप भगर घेतली आहे. याला वरई पण म्हणतात, उपवासाचा तांदूळ पण म्हटले जाते. साधारणतः दोनशे ग्रॅम एवढी आहे. किराणा दुकानात आरामात मिळून जाईल. हे एका पॅनमध्ये काढून घेऊया. तुम्हाला वाटले की तुमच्या भगरीवर खूप धूळ आहे तर ती तुम्ही एका ओल्या रुमालावर टाकून चांगली पुसून वापरू शकता. यातच घालूया पाव कप इतका साबुदाणा. आता पॅन गॅसवर ठेवून भगर व साबुदाणा आपण मीडियम फ्लेमवर मस्त असा भाजून घेऊया. चार ते पाच मिनिटे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे, म्हणजे हे दोन्ही जिन्नस हलके होतात व पचायला पण जड जात नाहीत. इथे बघा, मी भगर व साबुदाणा छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घेतला आहे. आता हे पूर्णपणे थंड करून घेऊया. लक्षात ठेवा, आपल्याला हे पदार्थ पूर्णपणे थंड करूनच बारीक करायचे आहेत. गरम असताना बारीक कराल तर साबुदाणा मिक्सरला चिटकू शकतो. शाबू भगरीचे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालूया. शक्यतो छोटे मिक्सरचे भांडे वापरा, म्हणजे मिश्रण दळायला सोपे जाते. तुम्ही जर उपवासाला जिरे खात असाल तर हे मिश्रण बारीक करते वेळेस यात एक चमचाभर जिरे घालून बारीक करा. मिश्रण बारीक करूया. मी इथे मिश्रण बारीक करून घेतले आहे. तुम्ही याचे टेक्स्चर पाहू शकता. असे रवाळ असे ठेवायचे आहे. एका बाउलमध्ये काढूया. यात घालूया एक कप दही. दह्याऐवजी तुम्ही ताक पण वापरू शकता. याला आपण चांगल्या प्रकारे एकजीव करूया. दही थोडेसे आंबट असावे म्हणजे आपले अप्पे मस्त आंबूस असे लागतात. त्याच कपाने ॲड करूया अर्धा कप इतके पाणी. पाणी थोडे थोडे करून घालायचे म्हणजे पीठ जास्त पातळ होत नाही, आपल्याला हवे तशी कन्सिस्टन्सी मिळते. पीठ मस्त भिजवून घेतले आहे. यात घालूया बारीक चिरलेली हिरवी मिरची. मी चार हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखटाचे प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. पाव वाटी भाजलेले शेंगदाण्याची साल काढून खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतले आहेत, ते घालूया. अप्पे खाताना शेंगदाण्याचे जाडसर कूट खूप छान लागते. आता एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा किसून घेतला आहे आणि किसल्यावर धुवून वापरलेला आहे, म्हणजे यातील सर्व स्टार्च निघून जाते. चवीनुसार मीठ घालूया. मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. तुम्ही याच्यामध्ये जिरे, बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालू शकता. तुम्हाला उपवासाला चालत असेल तर नक्की हे दोन जिन्नस तुम्ही वापरू शकता. मिश्रण एकजीव केले आहे. झाकण ठेवून पाच मिनिटे भिजायला ठेवूया. तोपर्यंत अप्पेसोबत खाण्यासाठी उपवासाची चटणी बनवूया. चटणीसाठी मी इथे दोन चमचे भाजलेले शेंगदाणे साल काढून घेतले आहेत. चार हिरव्या मिरच्या, पाव वाटी ओला नारळ. तुम्ही याच्याऐवजी सुके खोबरे किंवा डेसिकेटेड कोकोनट पण वापरू शकता. चवीनुसार मीठ आणि दोन चमचे दही पण वापरणार आहे. हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यात घालूया. दही पण घालूया. अगदी दोन ते तीन चमचे पाणी ॲड करूया आणि हे मिश्रण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. चटणी बारीक करून घेतली आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने तयार झाली आहे आपली उपवासाची चटणी. ही आपण एका वाटीत काढून घेऊया. यावर घालूया खमंग तुपाची कडकडीत फोडणी. मिक्स करूया. तुपाची फोडणी घालणे पूर्णतः ऑप्शनल आहे, पण अशी कडकडीत तुपाची फोडणी घातल्यामुळे चटणीला खूपच छान अशी टेस्ट येते. चांगले एकत्र करून आपली उपवासाची चटणी पण एकदम रेडी झालेली आहे. थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. इथे आपले आप्याचे पीठ पण चांगल्या प्रकारे भिजलेले आहे. तुम्हाला वाटले पीठ घट्टसर आहे तर तुम्ही थोडेसे पाणी घालून बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. अप्पे करण्याच्या वेळेस यात अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा, म्हणजे अप्पे मस्त टम्म फुगतात. सोड्याऐवजी इनो फ्रूट सॉल्ट वापरला तरी चालेल. सोड्यावर थोडंसं पाणी घालून मिश्रण एकत्रित करूया. अप्पे बनवायला घेऊया. गॅसवर अप्पे पात्र गरम करण्यास ठेवले आहे. याच्यात घालूया साजूक तूप. तुपाऐवजी शेंगदाण्याचे तेल वापरले तरी चालेल. चमच्याच्या मदतीने एक एक चमचा मिश्रण अप्पे पात्रात टाकूया. अप्पे करताना कधी पण मिश्रण आधी साईडने भरायचे व नंतर मध्यभागी भरायचे, म्हणजे ते करपत नाही, कारण गॅसची फ्लेम मध्ये जास्त असते, आपले अप्पे करपू शकतात. आता यावर झाकण ठेवून तीन ते चार मिनिटे मस्त भाजून घेऊ. बघा, मस्त एका साईडने अप्पे भाजले आहेत. आता उलटून दुसरी बाजू पण भाजून घेऊया. दुसरी बाजू भाजताना थोडेसे तूप लावू शकता. झाकण ठेवून दुसरी साईड भाजूया. बघा, दोन्ही साईडने अप्पे मस्त खरपूस असे भाजलेले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया व अशाच पद्धतीने आपण सर्व मिश्रणाचे अप्पे तयार करून घेणार आहोत. मस्त असे खमंग कुरकुरीत हे अप्पे तयार होतात.
तुम्हाला एक निवेदन, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा व बाजूची बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येईल. माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात नक्की कमेंट करून पण सांगत जा. अशाच पद्धतीने आपले सर्व अप्पे तयार करून झालेले आहेत. सर्व करूया. मस्त खमंग खुसखुशीत उपवासाचे अप्पे तयार झाले आहेत. नक्की या नवरात्रीत करून पहा. कसे झालेत कमेंट करून सांगा. तुमच्या फॅमिलीमध्ये मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.